तुम्हाला हा रेडीमेड ब्लाऊज इथे 750 रुपयाला मिळणार आहे. तर मल्टी कलरमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल ना तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे. आता नवरात्री येतोय आणि नवरात्रीसाठी हा खूप परफेक्ट ऑप्शन आहे. घागऱ्यावर जर तुम्हाला काही छान वेगळं करायचं असेल तर तुम्हाला हा परफेक्ट ऑप्शन आहे. पूर्ण मण्यांचा ब्लाऊज, खूप जड आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आली आहे नटराज मार्केटमध्ये. नटराज मार्केटमध्ये मला असं एक हिडन शॉप सापडलेलं आहे जिथे सगळे ब्लाउजेस स्वस्तात मस्त तर मिळतात, पण तुम्हाला जसे हवेत ना तसे मिळतात. सगळ्यात महागातला महाग ब्लाऊज असू दे तो सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि तो मार्केटमध्ये आलेला आहे. सेलिब्रिटी पॅटर्न म्हणतात त्याला आणि तो सेलिब्रिटी पॅटर्नचा ब्लाऊज त्यांच्याकडे मिळतोय आणि स्वस्तात मस्त आणि हवा तशी व्हरायटीचे ब्लाऊज तुम्हाला इथे मिळणार आहेत. आपण आता लवकरच जाऊयात इथे आणि सगळं एक्सप्लोअर करूयात की किती छान छान प्रकारचे त्यांच्याकडे ब्लाऊज आहेत. आपण जाऊयात आणि आतमध्ये बघूयात. पण तुम्हाला इथे या शॉपमध्ये पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे मलाड वेस्टला, नटराज मार्केटला तुम्हाला यायचं आहे. गेट नंबर 3 मधून तुम्ही जेव्हा आतमध्ये आलात की तुम्हाला सरळ त्या लेनमध्ये आल्यानंतर एक पालखी साडी सेंटर म्हणून दिसेल. त्याच्या एक्झॅक्ट समोरला SN matching centre नावाचं हे छोटंसं शॉप आहे, पण त्यांच्याकडे व्हरायटी ब्लाऊजची खूप जास्त आहे. आपण जाऊया थेट आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटीचे ब्लाउजेस आहेत. चला, हॅलो, Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत तुमचं.
हाय, नमस्कार, स्वागत स्वागत.
आणि वरूनच खूप आणि इथे पण असा ढीग दिसतो अख्खा ब्लाऊजचा.
हाय, बरं.
आतमध्ये तुम्ही बघू शकता की किती वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे सगळे ब्लाऊज आहेत ना तुमच्याकडे.
सर्व फुल रेंज आहे. सर्व प्लेनचे पासून फॅन्सी सर्व ब्लाऊज आहे.
जसं पाहिजे तसं मिळणार ना मला.
पटोला बांधणे जसा पाहिजे तसा भेटणार.
बघितलं किती व्हरायटीचे ब्लाउजेस आहेत.
हां, प्लेन बी आहे, फॅन्सी बी आहे, पटोला आहे, बांधणी आहे, सर्व आहे, कॉटन आहे, सर्व भेटणार.
तर येस, तर त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे ब्लाउजेस आहेत आणि आज मला काका काकू सगळे ब्लाउजेस एक्सप्लोअर करणार आहेत.
सर्व भेटणार. व्हेरायटीज भरपूर भेटणार.
काय प्राइस रेंज स्टार्टिंग आहे?
600 पासून हे 2000 पर्यंत.
किती? 2000,
600 starting, 2000 last.
2000 last.
Last
Wow. आपण ऑनलाईन मध्ये बघितलं तर आपल्याला एखादा रेडीमेड ब्लाऊज हवा असेल तर ती स्टार्टिंगच 2000 असते आणि मग ती 6-7 हजारांपर्यंत जाते.
प्राईस जातो.
पण काकांकडे स्टार्टिंगच 650 होते आणि ती 2000वर संपते.
संपतो.
सो जर तुम्हाला असे काही छान रेडीमेड ब्लाउजेस हवे असतील तर नक्की व्हिजिट करा. मी बघते सगळ्यात स्वस्त ब्लाऊज मला पहिले दाखवा.
ये ब्रॉकेट है, सब्यसाची पैटर्न है.
सब्यसाची.
सब्यसाची पैटर्न है, 750 में आएगा ये ये इसमें ये we cut है, आलिया पैटर्न है, सब्यसाची कट आएगी, आलिया टाइप पैटर्न है.
ओ, सब्यसाची पैटर्न क्यों? आलिया
और इसकी सिलाई 1000 रुपये होती है. 750 में रेडी मिलेगा, फिटिंग करके मिलेगा.
सब फिटिंग करके मिळेल.
ब्लाउज मेजरमेंट लेके फिटिंग करके हाफ एन आवर में मिल जाएगा.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर आलिया भट सारखा पॅटर्नचा ब्लाऊज हवा असेल, आलिया हा, तर सब्यसाची पॅटर्न आहे हा.
सब्यसाची है, सब्यसाची
आणि त्यांच्याकडे असे स्टिच केलेले ब्लाऊज मिळतात सब्यसाचींकडे, जसे की आलियाने वेअर केला होता हा सेम पॅटर्न आणि हा आलियाने वेअर केलेला पॅटर्न त्यांच्याकडे 750ला मिळतो. बाहेर याची किंमत
अशी शिलाई ह्या ब्लाऊजची 1000 रुपये असतो आणि ते 1250 1300 मध्ये नाही भेटणार.
फक्त शिलाई जर तुम्हाला त्याची अशा ब्लाऊजची हवी असेल ना बाहेर, तर तुम्हाला 1000 रुपयाची शिलाई आहे फक्त आणि विकायची किंमत त्याची 1200 बाहेर,
1200, 1000 रुपये कमीत कमीत असतो. 750. बाहेरचं 1250, 1300, सर्व वेगळे वेगळे.
पण इथे तुम्हाला 750, 750ला मिळणार आहे. वाव. आणि आता फेस्टिव्ह सीझन येतोय म्हटल्यावर तुम्हाला जर काटापदराच्या साड्यांवर काहीतरी खूप सुंदर असं थोडंसं मॉडर्न लुक करायचं असेल ना साड्यांवर, तर हा ब्लाऊज खूप परफेक्ट ऑप्शन आहे. आता हा रेडमध्ये आपण बघू शकतो, थोडा मोठा स्लीव्ज आहेत आणि असा आपल्या आईसाठी, सासूसाठी किंवा घरात जर मोठी वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी किंवा अदरवाईज तुमच्यासाठी तुम्हाला एखाद्या काटापदराच्या साडीवर जर हवा असेल तर हा छान वाटेल. ह्याची काय प्राइस आहे?
750.
750 का? वाव. आपण पुढचं बघूया. हा पॅटर्न, वाव. हा पण सब्यसाची पॅटर्न आहे नाही ना?
हां, सब्यसाची पॅटर्न आहे.
की हा पण सब्यसाची पॅटर्न, म्हणजे जसं आपण मगाशी बघितला त्याच्यामध्ये थोडंसं कलर वेगळा आहे.
कॉपर जरी आहे.
ब्ल्यू कलर शेडमध्ये हवा असेल तुम्हाला तर हा आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
850.
850. Wow, nice. तर आता आपण हा कॉटनचा वीनेक बघितलेला आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे आणि कोणत्याही कॉटनच्या साडीवर असं जाईल असा हा ब्लाऊज आहे. याचा कपडा बघाल ना तर मस्त आहे. 10 ऑन 10 आहे कपड्याच्या बाबतीत आणि व्हरायटीच्या बाबतीत 10 ऑन 10 आहे. मागून बघाल तर मस्त लेस दिलेली आहे, वीनेकचा आहे आणि सगळ्या कॉटनच्या साड्यांवर जाईल असं आहे. ह्याची प्राइस काय?
750.
750 ना? वाव, 750ला तुम्हाला हा readymade blouse मिळणार आहे. एरवी तुम्ही शिवायला गेलात बाहेर तर तुम्हाला शिलाई तेवढीच मिळणार आहे. व्यतिरिक्त तुम्हाला कपड्याचा पैसे जास्त असतात. कपड्याचे पैसे, शिलाईचे पैसे मिळून तुम्हाला 800 ते 1000 रुपयांमध्ये जातो. पण तुम्हाला हा readymade blouse इथे 750 रुपयाला मिळणार आहे. नक्की घ्या, मला खूप आवडलंय आणि मस्त दणकट असं आहे, पॅडेड आहे हो ना,
पैडेड आएगा, अंदर मार्जिन रहता है, मार्जिन सिस्टम से आपको फिटिंग करके मिल जाता है, एडजस्ट हो जाता है।
फिटिंग करून पण मिळतो ना. वाव. हे कलमकारी, कलमकारी कितीला आहे?
वही 750 प्राइस आएगा, कॉटन में आएगा सब।
750 कॉटन में. हा 750ला आपण बघू शकतो मागून असा आहे आणि पुढून असं हे पण दिलेलं आहे, हुक दिलेले आहेत आणि पॅडेड असा ब्लाऊज आहे. 750ला मिळतोय.
ये प्लेन आएगा,
वाव. हा प्लेन मध्ये जर तुम्हाला काही हवी असेल ना, प्लेन मध्ये जर तुम्हाला काही स्लीवलेस मध्ये हवं असेल, जसं की तुम्हाला ह्याच्यावर तुम्ही ना एखादी लाल रंगाची भडक साडी नेसू शकता, डार्क कलर नेसू शकता, मग हे त्याच्यासाठी खूप परफेक्ट ऑप्शन आहे. तर हा ब्लाऊज स्टार्टिंग प्राइस आहे 650 रुपयाला तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे. 650ला तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे. जी व्हरायटी बघाल तर 10 ऑन 10 आहे आणि खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. तर मल्टी कलरमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल ना तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे आणि कॉटनमध्ये आहे मुळात. तर आता तुम्हाला कॉटनमध्ये काही हवं असेल ना तर हा 750ला खूप सुंदर असा आहे. प्रत्येक साडीवर जाईल कॉटनच्या, असं आहे, मस्त आहे. आपण हा बघू. ह्याला काय म्हणतात? वारली पेंटिंग.
ये वाले के
हा, आणि हा कोणतं मटेरियल आहे?
ये भी से वो कॉटन आएगा, कॉटन में आएगा।
कॉटन आहे का हे? कॉटनमध्ये जर तुम्हाला वारली पेंटिंग प्रिंटमध्ये हवं असेल तर हा ब्लाऊज खूप सुंदर आहे. आपण बघू शकतो की किती छान आहे आणि हा पण 750लाच मिळणार आहे.
750 में आएगा।
लेस दिली आहे आणि समोरून तुम्हाला असे हुक दिलेले आहेत आणि व्यतिरिक्त पॅडेड असा हा ब्लाऊज आहे. तर 750ला तुम्हाला हा मिळून जाईल. जर तुम्हाला थोडंसं फॅन्सीमध्ये जायचं असेल, पार्टीवेअर साडीमध्ये जायचं असेल तर हा एक ब्लाऊज त्यांच्याकडे खूप छान आहे. वी नेकमध्ये आहे आणि मागून तुम्हाला हुक दिलेले आहेत, व्यतिरिक्त लेस दिलेली आहे. 750 ना हा पण?
नहीं, ये 1150 आएगा।
1150ला आहे का? Okay, wow. आता आपण हा बघूया. मला हा ब्लाऊज एक खूप आवडलेला आहे, मस्त आहे.
लॉन्ग स्लीव में
काय प्राइस आहे याची?
850,
850ला तुम्हाला असं लॉंग स्लीव्हजमध्ये मिळणार आहे. बनारसी साडीवर जर तुम्हाला काही हवं असेल ना तर हा ब्लाऊज परफेक्ट आहे. जर तुम्हाला एखादी बनारसी गोल्डन कलरची साडी नेसता आली आणि जर त्याच्यावर तुम्हाला हा ब्लाऊज हवा असेल तर छान आहे. मी तुम्हाला थोडंसं ट्राय करून दाखवते. थोडासा खूपच लूज आहे तो, फिटिंग करून मिळतं तुम्हाला इथे. तर असं लॉंग स्लीव्हजमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि ह्याची प्राइस 850 रुपये लॉंग स्लीव्हजमध्ये. काय मिळते यार 850 रुपयाला, कसलं भारीच आहे. आणि मागून तुम्हाला हुक मिळणार आहेत आणि याचा लेसमध्ये तुम्हाला मागून मिळणार आहेत. जर तुम्हाला नऊवारीवर ब्लाऊज हवा असेल किंवा जर तुम्हाला फेस्टिव्ह वेअर साडीवर, जसं की काठापदराची साडी आहे आणि त्याच्यावर जर तुम्हाला ब्लाऊज हवा असेल तर हा परफेक्ट ऑप्शन आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
750,
वाव, 750ला तुम्हाला हा मिळणार आहे. त्याचबरोबर हा एक पार्टीवेअर खूप सुंदर ब्लाऊज आहे. जर तुम्हाला असं सिल्वर कलरच्या घागऱ्यामध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर तुम्हाला हा परफेक्ट आहे. असं हे खूप छान मिळणार आहे. किती प्राइस आहे ह्याची?
1450,
1450, 1450, 1450ला तुम्हाला पार्टी वेअर आहे ना हा पूर्ण.
1450। पूरा पार्टी वेयर है, पूरा पार्टी वेयर है।
आणि मस्त असं भरगच्च ब्लाऊज आहे.
इसमें सब कलर्स आएंगे।
नाईस. तर आता आपण सगळे ब्लाऊज बघितले तर थोडंसं काहीतरी वेगळं जाऊया. बांधणी पॅटर्न मध्ये जर तुम्हाला हवा असेल ना तर हा ब्लाऊज परफेक्ट आहे. बांधणी साडीसाठी वेगळं मॉडर्न लुक करायचं असेल बांधणी साडीसाठी तर हा खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
1350।
1350. आणि ह्याच्यामध्ये कलर रेंज आहे ना, हा पण कलर आहे.
कलर रेंज मिलेगा, बहुत सारे कलर्स मिलेंगे।
वाव, कलर खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये पुढे बघूया आपण, व्हाईट बघूया हा. वाव, हा व्हाईट खूप सुंदर आहे. जर तुम्हाला व्हाईट मध्ये काहीतरी छान हवा असेल ना, व्हाईट म्हणजे पिंक कलरची साडी असेल तुम्हाला हवी, म्हणजे पिंक कलरच्या साडीवर जर व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन करायचं असेल तर हा ब्लाऊज परफेक्ट आहे. आणि याची प्राइस रेंज काय आहे?
1350।
1350. वाव, या पॅटर्नला काय म्हणतात?
कलर्स इसमें कलर्स डिजाइन आएंगे, कलर्स सब कलर्स नहीं डिजाइन आएंगे सब अलग अलग।
कौन सा पैटर्न है ये?
इसके जो अंदर का जो है ना वर्क, वो वर्क अलग अलग आएगा।
पैटर्न का नाम क्या पता है आपको?
इसको पैटर्न बोलते हैं सब्यसाची, नॉर्मल नॉर्मल वी नेक है, सब्यसाची।
ओके, जर तुम्हाला थोडंसं आरशांच्या वर्कमध्ये जायचं असेल तर हा खूप छान पॅटर्न आहे. आणि ह्याची किंमत काय आहे?
1350, 1350।
1350. वाव वाव, हा तुम्हाला आता नवरात्री येतोय आणि नवरात्रीसाठी हा खूप परफेक्ट ऑप्शन आहे. घागऱ्यावर जर तुम्हाला काही छान वेगळं करायचं असेल तर तुम्हाला हा परफेक्ट ऑप्शन आहे. आणि याची प्राइस रेंज काय?
1850,
1850. वाव. तर आता आपण हा ब्लॅक कलर बघूया. आणि ह्या ब्लॅक कलरची काय प्राइस आहे?
1850, 1850।
1850. वाव, 1850ला तुम्हाला हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज मिळतोय. हा घागऱ्यावर घागऱ्यासाठी खूप सुंदर असा ब्लाऊज आहे, 1850ला मिळतोय. आणि जर तुम्हाला आता नवरात्रीसाठी हा ब्लाऊज काही हवं असेल तर तुम्हाला हा परफेक्ट ऑप्शन आहे. तर आता आपण हा नवरात्रीसाठी खूप सुंदर असा परफेक्ट ब्लाऊज बघितलेला आहे. त्याच्यासाठी मागून अशा मस्त दोन लेस आहेत, गोंडे लावलेले लेस आहे. ह्याची काय प्राइस आहे?
1050.
1050. ओके. आणि ह्या प्लेन मध्ये आहे.
ये प्लेन ब्लाउज,
आणि हा
ये पटोला प्रिंट है,
पटोला प्रिंट कितीला हा?
ये 1450,
1450. वाव. आणि हे 1850.
1850,
हा तर 1850ला आहे ब्लाऊज. ह्याच्यावरचं काम तुम्ही फक्त बघा, खूप जड असा ब्लाऊज आहे, हेवी असा ब्लाऊज आहे, पण तुम्हाला पार्टीवेअरसाठी हा परफेक्ट ब्लाऊज आहे आणि 1850 याची प्राइस आहे. आता तुम्हाला सगळ्यात जास्त ज्याची प्रतीक्षा होती तो म्हणजे या दुकानातला महागडा ब्लाऊज आणि महागडं कलेक्शन. आतापर्यंत आपण सगळे 1850 पर्यंतचा ब्लाऊज बघितलेला आहे, पण सगळ्यात महागातला ब्लाऊज, हेवी रेंजमधला ब्लाऊज कोणता असेल तर तो हा आहे. आणि खूपच जड असा ब्लाऊज आहे. ह्याचा मागून त्यांनी वर्क केलेलं आहे, लेस अशी दिलेली आहे आणि मागून असं वर्क केलेलं आहे. आणि हा ब्लाऊज पूर्ण मण्यांचा ब्लाऊज, खूप जड आहे. काय प्राइस आहे तुम्हीच सांगा.
2000.
2000 रुपयाला तुम्हाला हा मिळणार आहे. एवढं महाग पण नाहीये, पण 2000चा ब्लाऊज रेडीमेड जर तुम्हाला हवा असेल तर मार्केटमध्ये हा तुम्हाला मिळतोय. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्यावर खूप खूप प्रेम करा आणि thank you so much.